Good morning. Aksharganga मंथन स्पर्धा परीक्षा या अंतर्गत आजचा आपला घटक आहे कार्यात्मक व्याकरण. आता कार्यात्मक व्याकरण म्हणजे काय, तर आपण जे वाक्य बोलतो, जे वाक्य लिहितो, ती वाक्य कशी असतात? साचेबद्ध असतात. म्हणजे मी आज शाळेत आलो या वाक्याला अर्थ आहे की नाही? हा, का असं म्हणतो आपण आलो आज शाळेत मी, असं काय वाक्य इकडे तिकडे म्हणतो का? तर वाक्य आपलं काय असतं, एक सलग असतं आणि ते एकामागे एक. पहिल्यांदा आपण काय करतो, स्वतः म्हणजे मी आज शाळेत आलो, यातून आपल्याला काय होतं तर अर्थबोध होतो. म्हणजे वाक्यामध्ये जे शब्द आहेत ते शब्द योग्य ठिकाणी असेल तर त्याचा अर्थ सुद्धा योग्य लागला जातो. म्हणून जे शब्द वाक्यामध्ये योग्य कार्य करतात किंवा कार्यावरून त्या शब्दाची जात ठरली जाते. कार्यावरून काय ठरली जाते? शब्दाची जात. म्हणजे तो शब्द कुठं आलाय किंवा त्या शब्दाचं त्या वाक्यामध्ये काय कार्य आहे त्यावरून त्या शब्दाची जात ठरते. आता ह्या शब्दाच्या एकूण आठ जाती आहेत बघा. शब्दाच्या किती जाती आहेत? शब्दांच्या जाती किती आहेत? आठ. त्याच्यामध्ये आता तुम्हाला पटकन कळणार नाही, पण तुम्ही तुम्हाला समजेल की हे काय आहे. ज्यावेळेस तुम्ही मोठे व्हाल, पाचवी सहावीला जाल, त्यावेळेस हा हे तुम्हाला शब्दांच्या जाती, सव्यय म्हणजे काय किंवा असव्यय म्हणजे काय, विकारी म्हणजे काय, अविकारी म्हणजे काय हे तुम्हाला कळेल. पण आत्ता सुद्धा तुम्ही काय करायचंय, याच्यावर लक्ष द्यायचं आणि जेवढं कळेल तेवढं तुम्ही समजून घ्यायचा प्रयत्न करायचा. तर ह्याच्यामध्ये पहिला आहे बघा सव्यय. आठ प्रकारामध्ये सव्यय किंवा विकारी शब्द. विकारी म्हणजे काय, तर ज्या शब्दावर लिंग, वचन या प्रत्ययानुसार तो शब्द बदलतो. वाक्यातील शब्द लिंग, वचन याप्रमाणे बदलतो, त्याला काय म्हणायचं? विकारी शब्द. म्हणजे आता बघा, एक वाक्य घेऊया साधं. प्रतीक आज शाळेत आला, आहे की नाही वाक्य? आता वाक्याच्या शेवटी पुढं प्रतीक आहे, तर वाक्याच्या शेवटी काय आलं? आला आलं आला. आणि प्रतीक ऐवजी मुलीचं नाव टाकूया, समृद्धी आज शाळेत आली. म्हणजे सीता मुलीचं नाव आलं की वाक्याचा शेवट सुद्धा आलीने झाला. म्हणजे असे जे शब्द बदलतात त्याला म्हणायचं विकारी किंवा सव्यय शब्द. त्याच्या प्रकारामध्ये कोणते येतात तर नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद हे चार आहेत, ते सव्यय विकारी प्रकारामध्ये येतात. तर दुसरा आहे अव्यय अविकारी शब्द.
ह्याच्यामध्ये काय होतं तर लिंग वचनानुसार ह्याच्यामध्ये बदल होत नाही. या शब्दामध्ये लिंग, वचन किंवा प्रत्यय लावला तरी सुद्धा बदल होत नाही. अशा शब्दाच्या जातीला काय म्हणायचं? अविकारी किंवा अव्यय. याच्यामध्ये बघा चार प्रकार आहेत, क्रियाविशेषण अव्यय, शब्दयोगी अव्यय, उभयान्वयी अव्यय आणि केवल प्रयोगी अव्यय. आता इयत्ता तिसरीमध्ये तुम्हाला फक्त हेच आहे सव्यय विकारी जातीचे शब्द, सव्यय आणि असव्यय म्हणजे नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. इयत्ता तिसरीमध्ये तुम्हाला फक्त हे चार प्रकारच अभ्यासायचे आहेत. शॉर्टमध्ये तुम्हाला इथं तक्ता दिलाय बघा, शब्दांच्या जाती एकूण किती आहेत? आठ आहेत. त्याच्यामध्ये सव्यय म्हणजेच विकारी ते आहेत नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद. अव्यय किंवा अविकारी म्हणजे काय? क्रियाविशेषण, शब्दयोगी, केवल प्रयोगी आणि उभयान्वयी.
क्रियाविशेषण, शब्दयोगी,
हे शब्दाचे प्रकार आहेत. तुम्हाला इयत्ता तिसरीमध्ये चारच प्रकार अभ्यासायचे आहेत, नाम, सर्वनाम, विशेषण आणि क्रियापद, एवढंच अभ्यासायचं आहे. हे समजलंय?
हो.
लिहून घेतलेलं आहे ना?
हो.
ठीक आहे. आता याच्यामध्ये पहिला जो प्रकार आहे सव्यय विकारी शब्दामध्ये कोणता? नाम. तो आपण पहिल्यांदा अभ्यासूया. लग्न आहे? हा, ठीक आहे. तर बघा पहिला घटक आहे नाम. आता नाम म्हणजे काय? तर नाव. नाम म्हणजे काय? नाव. म्हणजे आपलं जे नाव असतं, आपल्याला प्रत्येकाला नावानिशी ओळखतात का नाही? रुद्र कोणाला म्हणतात? आता आपल्या वर्गात चार रुद्र आहे, तर आपल्याला त्यांच्या पप्पांचं नाव घ्यावं लागतं का नाही? हा, घ्यावं लागतं का नाही? म्हणजे त्यांच्या नावावरून आपल्याला काय होतं तर त्यांची ओळख असते. म्हणजे उदाहरणार्थ एखादी आपण गोष्ट सांगतोय तर त्याच्यामध्ये आपण जंगली प्राणी असेल तर वाघ, सिंह म्हणतो, झाडं असतील तर वड, पिंपळ, जांभूळ म्हणतो, पक्ष्यांची नावं असतील तर कावळा, चिमणी, पोपट, मोर असं म्हणतो, है की नाही? म्हणजे एखाद्या व्यक्तीचं, वस्तूचं, पक्षाचं असं जे ठेवलेलं नाव असतं की नाही, आणि त्याच्यामध्ये सजीव निर्जीव सुद्धा येतात बरं का. सजीव, निर्जीव, टेबल, टेबलाला टेबल म्हणतो की नाही आपण, बेंच, दरवाजा, फळा, पेन, म्हणजे कोणत्याही वस्तूचं ठेवलेलं जे नाव आहे त्याला काय म्हणतात? नाम असं म्हणतात. कोणत्याही, अगदी तुमची बांगडी असेल, घड्याळ आहे, बाटली आहे, कंपास आहे, पाटी आहे, कुत्रा, मांजर, शेळी या सगळ्यांची नावं जी आहेत ती काय आहेत? नाम असं म्हणतात. म्हणजे व्यक्ती, वस्तू, पदार्थ, प्राणी यांचं जे दिलेलं नाव आहे त्याला काय म्हणायचंय? नाम असं म्हणायचंय. काय म्हणायचंय? नाम असं म्हणायचंय. मग त्याच्यामध्ये निर्जीव, सजीव वस्तू आहेत यांचं सुद्धा नाव आहे. किंवा दृश्य अदृश्य, दृश्य म्हणजे कशा रे?
दृश्य.
दिसणारे किंवा न दिसणारे. उदाहरणार्थ हवा दिसते आपल्याला, पण हवा हे नाव आहे की नाही?
नाही.
आपल्या आजूबाजूला आहे. आज थंड हवामान आहे, कसं कळते आपल्याला? थंडी लागते म्हणून कळते की नाही? मग त्या थंड हवेला आपण थंड म्हणतोय, हवा म्हणतोय, हे त्याचं ठेवलेलं नाव आहे की नाही? हा, किंवा आपण ऑक्सिजन घेतो, श्वासोश्वास करताना ऑक्सिजन घेतो, कार्बन डायऑक्साईड सोडतो, दिसते का आपल्याला? नाकातून असं ऑक्सिजन जाताना दिसतो का?
नाही.
नाही. कार्बन डायऑक्साईड बाहेर येताना दिसतो? नाही. तरी सुद्धा ती नावं ठेवलेत आपण. कार्बन डायऑक्साईड, नायट्रोजन, हवा हे आपल्याला दिसत नाही, पण आपण काय केलेले त्याची नावं दिलेली आहेत. किंवा आपण बघा देव म्हणतो, म्हणजे हे आपल्या कल्पना आहेत. देव दिसतो का?
नाही.
देवाची मूर्ती आपण बघतो, प्रत्यक्ष देव दिसतो का? राक्षस कुणी बघितलाय का?
हम्म.
पण राक्षस हे नाव दिलंय का नाही आपण? आत्मा म्हणजे देव, दानव, राक्षस किंवा स्वर्ग, नरक, अमृत, ही काय आहेत? परीस. ही कल्पनेनं ठेवलेली नावं आहेत, पण ही नावं आहेत, आहे की नाही? ते आहेत का वस्तू? स्वर्ग माहिती आहे का तुम्हाला कुठे आहे? माहिती आहे? गेला होता का? नरक माहिती आहे का कुठे? नाही. पण ही आपण ठेवलेली नावं आहेत, ही सुद्धा कल्पनेनं ठेवलेली आपली नावं आहेत. त्याचबरोबर बघा, जर एखादी व्यक्ती किंवा वस्तू त्याचा गुणधर्माला दिलेलं नाव त्याला सुद्धा नाव म्हणतात, आहे की नाही? त्या गुणधर्माला जर आपण नाव दिलं असेल, किंवा रुद्र लांडगे हा प्रामाणिक मुलगा आहे, हा कसा आहे? प्रामाणिकपणा, म्हणजे त्या त्याचा गुणधर्म आहे का नाही? तर तो प्रामाणिकपणा हे सुद्धा एक काय आहे? नाम आहे. किंवा असा पदार्थ आहे, लाडूची गोडी छान आहे, म्हणजे लाडूचा गुणधर्म काय आहे? गोड. गोडी हा सुद्धा काय आहे? एक नाम आहे. म्हणजेच उदाहरणार्थ ठिसूळपणा असेल, लवचिकता असेल, प्रामाणिकपणा असेल, शूरता, वीरता, कडूपणा, हे काय आहेत? नामच आहेत. म्हणजे हे गुणधर्माला दिलेली, म्हणजे त्यांच्या गुणधर्माला दिलेलं नाव आहे की नाही, ते सुद्धा काय आहे? नाम आहे. समजते का?
हळूहळू समजणार आहे तुम्हाला, एकदम समजणार नाही, पण तुम्ही लक्ष द्यायचंय, समजून घ्यायचा प्रयत्न करायचा आहे. आपण नमुना प्रश्न बघूया, कसे आहेत नमुना प्रश्न. बघा, पहिला प्रश्न बघा, खाली दिलेल्या पर्यायातील नाम असणारा पर्याय निवडा.
झुला. झुला.
आता बघा, अगोदर आपण पर्याय वाचूया. गोड, पळ, धाव, झुला.
झुला.
आता गोड हे काय आहे? चव आहे, पण त्या चवीला आपण काय करायचंय? गुणधर्म पाहिजे. म्हणजे गोडी जर असतं त्या गोड चव आहे, पण त्याचं गुणधर्माला दिलेलं नाव म्हणजे गोडी असतं तर ते नाम झालं असतं. पळ ही क्रिया आहे, धाव ही सुद्धा काय आहे? क्रिया आहे. आणि झुला म्हणजे काय? झोका. झुला म्हणजे झोका. तर नाम काय येतंय? झुला. पर्याय नंबर चार.
चार.
दुसरा बघा, खाली दिलेल्या पर्यायातील नाम नसणारा पर्याय क्रमांक निवडा. आता नाम नसणारा निवडायचंय. हा,
करडा.
का म्हणून करडा?
कारण की करडा म्हणजे डब्बा असतो पाय करडा.
म्हणजे मला तर हा प्रश्न ना संदिग्ध वाटतोय, मी याची चौकशी करणार आहे कोणाला तर विचारून. कारण बघा, करडा हा रंग सुद्धा आहे, हा मग रंगाचं नाव सुद्धा येऊ शकतं, किंवा आपल्या आम्ही असेही बोलतो या धड्यामध्ये करडा म्हणजे डबा सुद्धा सांगितलेला आहे, म्हणजे हे नाम सुद्धा येऊ शकतं.
हो टीचर, हो.
आता दप्तर, बाई आणि साकव. साकव म्हणजे काय रे?
काय?
ए, आम्ही असेही बोलतो या धड्यामध्ये हा शब्द गेलाय. मध्ये छोटासा साकव लागला. साकव म्हणजे पूल.
नदी.
नदीच्या वरती जो तात्पुरता पूल बांधलेला असतो त्याला काय म्हणायचं? साकव. म्हणजे दप्तर, बाई, साकव हे सग हे नाम आहेत. आणि करडा हा सुद्धा काय वाटतोय? नाम वाटतोय. आपण याची चौकशी करूया. ठीक आहे, पुढं बघा तिसरा, खाली दिलेल्या वाक्यात नामे किती आहेत त्या पर्याय क्रमांकाचे वर्तुळ रंगवा. आता हे वाक्य बघा, मी
अंड्याची
अंड्याची, अरे श्रावण आहे की, आहे की नाही? अंड्याची पोळी
पोळी आणि चपाती
आणि
चपाती
चपाती
आणली.
आणली. आण
लिय.
लिय. बघा, आता या वाक्यात आपल्याला नाम किती आले ती शोधायचे. आता बघा, मी हे नाम आहे का? मी नाम आहे का? नाही, कारण मी हे नाव कोणाचंच नाहीये. अंड्याची म्हणजे अंड हे नाम आहे का?
नाही.
का मग अंड्याला अंड्याला अंडच म्हणतो आपण, त्याला नाव दिले आपण अंड.
हो.
पोळी आहे. आणि
नाही.
आणि कुणाचं नाव आहे?
नाही.
हा, चपाती आहे.
चपाती.
चपातीला आपण चपाती हे नाव दिले. आणले नाही, आणले हे क्रियापद आहे, म्हणून या वाक्यामध्ये एक दोन तीन नाम आहेत.
तीन.
पर्याय नंबर तीन.
तीन.
ठीक आहे, पुढे बघा, पुढचा प्रश्न बघूया आपण. चौथा, खाली दिलेल्या शब्दांचे नामात रूपांतर करण्यासाठी पर्यायातील कोणते अक्षर जोडावे लागेल? बघा, आपण बघितलंय की एखादा जर पदार्थ किंवा व्यक्ती असेल, त्याचा गुणधर्म असेल, त्याला जर प्रत्यय लावला किंवा अक्षर जोडलं तर त्याला काय होतं? नाम म्हणावं लागतं. म्हणजे गरीब, गरीबला काय जोडावं लागेल रे?
गरीब.
आणि ई जोडल्यावर काय होणार?
गरीबी.
गरिबी. बरोबर, काय होणार?
गरिबी.
गरिबी. म्हणजे हे गरिबी हे काय होणार आहे? नाम होणार आहे. म्हणून ई हे पर्याय नंबर दोन याला जोडावं लागणार आहे.
दोन.
पाचवा बघा, रिकाम्या जागी योग्य नाम असणारा पर्याय निवडा.
चार नंबर.
खेळाचा टिंबटिंब सुरू झाला. आता खेळाचा,
वेळ तास. वेळ तास. वेळ वेळ तास.
बरोबर, खेळाचा टिंबटिंब
वेळ आणि तास.
सुरू झाला.
वेळ आणि तास.
आता पर्याय बघा, वेळ, तास, कार्य आणि चौथा पर्याय आहे पर्याय नंबर एक आणि दोन.
पर्याय दोन.
आता खेळाचा वेळही असतो, इथं जर वेळ टाकलं तर खेळाचा वेळ सुरू झाला किंवा खेळाचा
वेळ सुरू. तास सुरू झाला.
तास सुरू झाला, ही दोन्ही नामं तिथं बसतात.
झाला.
म्हणून पर्याय नंबर चार, एक आणि दोन.
चार. दोन.
ठीक आहे. सराव प्रश्न पेढी पेढी बघूया आपण. प्रश्न एक ते चार साठी सूचना आहे बघा. खाली दिलेल्या पर्यायातील नाम असणारा पर्याय ओळखा, रंगवा. आता नाम असणारा बघायचा आहे. प्रश्न एक चे पर्याय वाचते मी. मोहर, पहिला, टपोरे, सारे.
मोहन. मोहन.
मोहन आहे काय?
मोहन.
मोहर जो आंब्याला झाडांना येतो का नाही मोहर, त्याला आपण नाव दिले मोहर.
हो.
पण पहिला, पहिला पण सहज म्हणतो पहिला दुसरा, ते नाम नाही. टपोरे म्हणजे हा गुणधर्म आहे, तो नाम नाही. आणि सारे हे सुद्धा नाम नाही, म्हणून पर्याय नंबर एक मोहर.
एक.
दोन बघा, आमचे आम्ही अंगण आले.
अंगण.
अंगण. अंगण.
अंगण. आमचे, आम्ही आणि आले. आले हे क्रियापद आहे. आमचे आणि आम्ही हे सर्वनाम आहे. अंगण हे काय आहे? नाम आहे. तिसरं बघा, पडले, आजारी, कैरी, लहान.
कैरी.
कैरी हे नाम आहे. चौथं, बातमी, तुम्ही, आम्ही, नीट.
बातमी.
बातमी हे नाम आहे. प्रश्न क्रमांक पाच ते आठ साठी बघायचं आहे आपल्याला. खाली दिलेल्या पर्यायातील नाम नसणारा पर्याय क्रमांक निवडा. आता इथं प्रश्न नीट वाचायचा बघा. आता आपण आतापर्यंत काय निवडले? नाम असणारे. आता आपल्याला काय निवडायचंय?
नाम
नाम नसणारे. पाचवा प्रश्न बघा, पर्याय वाचते त्याचे. गंमत, पान, दोन, पिंपळ.
दोन. दोन.
दोन.
दोन. दोन.
गंमत नाम आहे, पान नाम आहे, पिंपळ नाम आहे, दोन काय आहे? नाम नाही.
नाही.
सहावा बघा, पडघम, आबोल, मुग्ध, मुग्धा, चूक.
चुप. चुप.
मग चूकला काय म्हणणार तुम्ही? बरोबर नाव दिले की नाही आपण?
अबोल.
पडघम पण नाव आहे.
अबोल.
आबोल, आबोल हा गुणधर्म आहे, नाही की नाही? ती व्यक्ती खूप आबोल आहे. पुढं बघा सातवा, काटे, पाला, दगड, बारीक.
बारीक.
बारीक, बारीक हा एक गुणधर्म आहे. हम्म? आठवा बघा, प्रसंग, मागे, भाकरी, चिन्ह.
मागे.
अरे तुम्ही नसणारा बघा, तुम्ही असणारे सांगताय.
चिन्ह. चिन्ह.
चिन्हाला नाव दिलंय, हा?
भाकरी.
भाकरीला पण नाव दिलंय.
मागे. मागे.
मागे, काय मागे हा सर्व नाम नाही. प्रश्न क्रमांक नऊ ते बारा साठी बघायचं आहे आपल्याला. दिलेल्या वाक्यातील नामे किती आहेत त्याचा पर्याय क्रमांक निवडायचा आहे. बघा आधी वाक्य लिहून घेऊया आपण.
एक व एक उंदीर फळीवरून पुढे सरस
अ चार पाच उंदीर, चार पाच उंदीर
पिंपळा
पिंपळा बाहेरच्या,
फळीच्या टोकावर बसले.
पिंपळा बाहेरच्या
फळीच्या फळीच्या टोकावर बसले.
फळीच्या
टोकावर बसले.
टोकावर
बसले.
बसले
व व
व एक उंदीर व एक उंदीर
उंदीर फळीवरून पुढे सरस सरसावला.
फळीवरून पुढे
पुढे पुढे सरसावला.
सरसावला.
सावला.
आता बघा ह्याच्यामधले आपल्याला नाम किती आहेत बघायचे आहेत. बघा इकडं आवाज नकोय. चार पाच आहे का?
हे नाम नाही.
नाही.
हं?
उंदीर नाम आहे.
उंदीर आहे, पिंपळ आहे, फळी आहे.
हो. हो. हो.
अजून बघा,
स टोकदार.
टोक, टोकदार.
टोकवर.
आपण काय शेवटचं बघितलेलं की एखाद्या गुणधर्माला जर त्याला गुणधर्माला काय केलं, त्याचा गुणधर्म जर असेल टोकदार, सुई कशी आहे?
टोकदार.
टोकदार, म्हणजे सुईचा गुणधर्म आहे की नाही टोकदार, म्हणजे हा सुद्धा काय आहे?
नाम आहे.
नाम आहे. आणि उंदीर आणि फळी हे नाव आहे.
उंदीर. फळीवरून.
किती झाले रे? एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
पाच. पाच. सहा.
किती झाले?
सहा.
सहा. म्हणजे पर्याय नंबर चार, पर्याय नंबर चार.
चार.
पुढचा बघा प्रश्न, समाजात लोकात जे दोष दिसतात ते बाबा आपलेच आहेत असे मानत.
सम मान.
बघा वाक्य कसं आहे, समाजात लोकात, बघा समाजात
लोकां लोकां
लोकात
जे
जे दोष दिसत
ते बाबा
ते बाबा
आपलेच आहेत असे साम मानत.
आपलेच आहेत
असे मानत.
असे मानत.
मानत.
आता ह्याच्यामध्ये बघा, समाजात आपण नाव दिले समाजाला, होय की नाही?
हो.
म्हणजे हे काय आहे? नाम आहे.
नाम ही पण नाम.
लोक हे सुद्धा नाम आहे. पुढं कोणतं नाम आहे?
दोष. दोष.
दोष हे सुद्धा काय आहे?
बाबा.
नाम आहे.
आपले बाबा.
बाबा हे सुद्धा काय आहे? नाम आहे. म्हणजे किती झाले रे?
चार.
एक, दोन, तीन, चार.
तीन, चार.
हे काय आहे?
पर्याय क्रमांक दोन.
दोन. पर्याय क्रमांक दोन.
दोन.
बघा दोष हा गुणधर्म आहे, आहे ना? पुढचा प्रश्न बघूया आपण. नाना आजोबा दुकानाच्या पायरीवरून उतरत असताना धोत्रात पाय अडकून जोरात पडले. बघा, हं?
नाम बर का इथं? नाम.
बघा
नाना एक नाम आहे. नाना.
बघा
आजोबा. नाना आजोबा दुकानाच्या, आजोबा आहे तिथं बघ की.
दुकानाच्या
पायरीवरून
पायरीवरून उतरत
उतरत असताना
असताना
धोत्रात अडकून जोरात पडले.
धोतरात
पाय
पाय अडकून
अडकून पडले. जोरात जोरात पडले.
जोरात
जोरात पडले.
जोरात पडले. हे आता हे वाक्य आहे, यातलं आपल्याला काय करायचंय? नाम शोधायचे.
आत ना
आता इथं नाना आणि आजोबा दोन वेगळी नामं नाही, तर नाना आजोबा हे एकच नाम आहे. त्यांना काय म्हणतोय आपण?
नाना एक दुकानात
नाना आजोबा. म्हणजे हे एक झालं, दुकान एक झालं, पुढं पायरी एक झालं,
पायरीवरून असताना नाही.
हा धोतर, धोतराला धोतर म्हणतोय आपण.
पाय धोतर पाय अड जोरात पडले पडले.
पाय नाही, जोरात कसं येईल? नाही.
नाही.
हा, किती आले मग?
एक दोन तीन चार.
एक, दोन, तीन, किती आले?
पाच.
पाच. पुढचं वाक्य बघा. पाय चिमुकले पंख चिमुकले देह सानुला तुझा.
पाय चिमुकले.
पंख चिमुकले. हम्म.
पाय चिमुकले पंख चिमुकले देह.
हा बघा, पाय चिमुकले
पाय चिमुकले पंख चिमुकले देह सानुला तुझ.
पंख चिमुकले
देह सानुला तुझा.
देह
सानुला तुझा.
सानुला
तुझा.
तुझा. आता याच्यामध्ये बघा, पाय, पाय आहे का नाम आहे?
नाव आहे. हो. चिमुकले पण नाव आहे. चिमुकले पण.
चिमुकले कसं नाव आहे?
हा.
नाही ना.
पंख.
पंख नाम आहे. अजून देह नाव आहे.
देह.
अजून हा
तुझा.
तुझा कसं नाव आहे?
तिथे.
तुझा हे सर्व नाम आहे. म्हणजे पाय, पंख आणि देह हे तीन या शब्दामध्ये काय आहेत? नाम आहेत. समजलं?
हो.
या घटकामध्ये म्हणजे तुम्हाला असं वाटेल की पहिल्यांदा ज्यावेळेस तुम्ही सुरुवात करता का नाही त्यावेळेस नाम अभ्यासायला, त्यावेळेस तुम्हाला असं वाटतं की सगळीच नाम आहेत. आता तुमचं होतं की नाही, तुझा पण नाम वाटतंय, सानूला पण नाम वाटतंय, होतं का नाही तसं? तर अभ्यास करून करून तुम्हाला कळणार आहे की नाम म्हणजे काय किंवा नाम कोणाला म्हणायचं. हं? त्याच्यामुळे तुम्ही जर एखादा घटक वाचत असाल तर त्यातले नाम सुद्धा शोधायचे बघा. हा प्रवेश माझी पण मूळ कळालं तुम्हाला? अभ्यासाने अभ्यासाने नाम कळणार आहे. हा घटक समजलाय?
हो.
हं? उद्या हा घटक सोडवायचा, काय अडचण आली तर व्हिडिओ बघायचा, मला विचारायचं. समजलं?
हो.
ठीक.